शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर एका भटक्या कुत्र्यानं काल हल्ला करत पायाचा चावा घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सांगलीमध्ये सोमवारी 14 एप्रिल रोजी रात्री घडली. या घटनेनंतर प्रशासनाकडून भटक्या कुत्र्यांवर कारवाई करण्यात येत आहे. यातच या कुत्र्याला दत्तक घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. उल्हासनगरमधील वकील जय गायकवाड यांनी मोठी घोषणा केली आहे. त्यांनी संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर ज्या कुत्र्यानं हल्ला केला तसेच त्यांना चावा घेतला त्या कुत्र्याला दत्तक घेऊन त्याचा सांभाळ करणार असल्याची माहिती ॲडव्होकेट जय गायकवाड यांनी दिली आहे. ते म्हणाले, संभाजी भिडे यांना जो कुत्रा चावला आहे त्याला दत्तक घेणार असून त्याची संपूर्ण काळजी आम्ही स्वतः घेणार आहोत. भिडेंना चावलेला कुत्रा नागरिकांना जर सापडला तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. यानंतर स्वराज्य संघटनेकडून त्या नागरिकाचा मोठा सत्कारही आम्ही देखील करणार आहोत, असंही गायकवाड यांनी म्हटलं आहे. सांगलीतील माळे गल्लीत राहणाऱ्या एका धारकाच्या घरी ते सोमवारी म्हणजे 14 एप्रिल रोजी भोजनासाठी गेले होते. तिकडून परत येत असताना भिडे गुरुजींवर एका कुत्रीने हल्ला चढवत त्यांच्या पायाला कडकडून चावाही घेतला. या घटनेनंतर तत्काळ भिडे गुरुजी यांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. संभाजी भिडे यांची प्रकृती सध्या ठणठणीत असून त्यांना रुग्णालयातून डिस्चार्जही देण्यात आलेला आहे. भिडे गुरुजींचे निकटवर्तीय अनुयायी हनुमंत पवार यांनी याबाबत माहिती दिली आहे. सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी देखील या घटनेनंतर संभाजी भिडे यांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली आहे. दरम्यान भिडे यांना कुत्रा चावल्यानंतर सांगलीची महानगरपालिका ॲक्शन मोडवर आली आहे. पालिकेकडून शहरातील भटक्या कुत्र्यांना पकडण्यासाठी मोहीम राबवली जात आहे. आतापर्यंत अनेक कुत्र्यांना नगरपालिकेने पकडले आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी संभाजी भिडेवर झालेल्या कुत्र्याच्या हल्ल्यावर भाष्य केले आहे. ते म्हणाले, संभाजी भिडे यांना चावणाऱ्या कुत्र्याची SIT चौकशी करा, असा टोलाही सरकारला लगावला आहे. तसेच काय त्या कुत्र्याला दुर्बुद्धी सुचली असेल, कुणाला चावावं हे कुत्र्याला कळत नाही, याचं वाईट वाटतं. पोलीस नक्कीच कुत्रा शोधत आहेत, याची अजून माहिती मिळालेली नाही, म्हणून मी माहिती घेतो. कुत्रा हा प्रामाणिक प्राणी असतो, मात्र प्रामाणिक प्राण्याने असा चिमटाही वडेट्टीवारांनी घेतला आहे.